मित्रो नमस्कार. आज बावीस एप्रिल बावीस एप्रिल हा दिवस संपूर्ण जगामध्ये जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या या दिनी संपूर्ण विश्वभरामध्ये जागतिक वसुंधरेच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी वेगवेगळ्या परिसंस्थेच्या माध्यमातून आणि मानवजातीच्या रक्षणासाठी आणि संपूर्ण पृथ्वीच्या सजीवसृष्टीसाठी, जीवसृष्टीसाठी हा एक जागतिक पर्यावरण दिन, पृथ्वी दिन म्हणून देखील साजरा केला जातो. आणि त्या निमित्ताने त्याचाच एक भाग म्हणून Shivaie Prabodhan वाचनालय पलूस आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने चिरंजीव वरदराजसह मी Himmatrao Malame sir Palus Kranti Smritivan Balwadi, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, की ज्या ठिकाणी आम्ही सध्या या ठिकाणी पोचलेलो आहोत.
Resuming ride.
सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया.
Pausing ride.
झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू.
Resuming ride.
कारण पर्यावरणाचं रक्षण म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह आज साधारणपणे पलूस, आंधळी आणि सध्या ज्या ठिकाणी आम्ही आहोत ते क्रांती स्मृतिवन बलवडी, की जे आमचे आदरणीय मार्गदर्शक, त्याचबरोबर पाणी चळवळीचे नेते आणि या सुंदर अशा निसर्गरम्य पर्यावरणाचा एक आविष्कार म्हणावा लागेल याचे निर्माते भाई संपतराव दादा पवार यांच्या अथक परिश्रमातून हे साकारलेलं क्रांती स्मृतिवन या ठिकाणी सध्या आम्ही पोचलेलो आहोत. की जे क्रांती स्मृतिवन या ठिकाणी निसर्गाचा एक सर्वोत्तम या ठिकाणी आपल्याला भाग पाहायला मिळतो. त्या ठिकाणी आपल्याला आकाशाला गवसणी घालतील असे उत्तुंग वृक्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
Pausing ride.
आणि त्याचबरोबर हे प्रत्येक वृक्ष देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलं, हुतात्म्य दिलं किंवा आपलं योगदान दिलं, त्या सर्व क्रांतिकारक हुतात्म्यांच्या नावाने हे प्रत्येक वृक्ष आज या ठिकाणी दिमाखात उभे असलेले या ठिकाणी पाहायला मिळतात.
Resuming ride.
आणि याचं संपूर्ण श्रेय हे भाई संपतराव दादा पवार यांना या ठिकाणी जातं. आणि आज जागतिक वसुंधरेच्या दिनानिमित्त आज या प्रेरणादायी स्थळाला, क्रांती स्मृतिवनाला सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, कारण पर्यावरणाचं संरक्षण म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. हा सामाजिक संदेश, पर्यावरणविषयक संदेश घेऊन या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी आल्यानंतर एक अतिशय प्रेरणा या ठिकाणी प्रत्येकाला मिळते.
Pausing ride.
म्हणून किमान प्रत्येकाने आपल्या या भागात असलेल्या या क्रांती स्मृतिवन वनाला या ठिकाणी निश्चित जरूर या ठिकाणी एक वेळ भेट द्यावी असं आवाहन या आजच्या जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं करीत आहोत. वसुंधरा समृद्ध असणारी ही वसुंधरा, तिचं संरक्षण आणि संवर्धन ही काळाची गरज लक्षात घेऊन अशा या विविध दिनाच्या निमित्तानं आपण दररोजच आपल्या या वसुंधरेचं आपण संरक्षण आणि संवर्धन करूया ही माफक अपेक्षा आजच्या या जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं मी करीत आहोत. त्याच बरोबर आपणही सर्वजणांनी यामध्ये सहभागी व्हावं अशी अपेक्षा या निमित्तानं करतो आहे. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. झाडे लावू झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध आपण ठेवूया. झाडे लावू झाडे जगू, निसर्ग आपला आपण समृद्ध ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. आपली वसुंधरा ही स्वच्छ सुंदर ठेवूया. अशा या आजच्या जागतिक वसुंधरा दिनी माझ्या काही कवितेच्या ओळी मला या ठिकाणी आल्यानंतर आपसुकच या ठिकाणी आपल्या मनातून या ठिकाणी येतात, त्या या निमित्तानं आज दिलेल्या आहेत. सर्वांना जागतिक वसुंधरा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.